समीर शिंगाडे रेड काशो पहिला पुकार. निवृत्ती जाधव निमोणे ब्ल्यू काशोम पहिला पुकार. दुसरा पुकार समीर शिंगाडे रेड काशो निवृत्ती जाधव. अगोदर 74 किलो सगळा गट अनाउन्समेंट केला होता,
उद्या फक्त सेमी फायनल.
तरी पैलवान लवकर येत नाहीत.
14 गट आहे, 14.
15-20 मिनिटापूर्वी सगळा गट अनाउन्समेंट केलेला. समीर शिंगाडे पुढचे तयार राहा. सार्थक इंदलकर वडगाव रासाई रेड काशोम, प्रणव गवळी मांडवगण ब्ल्यू काशोम. मॅटजवळ थांबा.
आता कुठे सेमी
कार्यक्रम भरपूर आहे अजून, आटोक्यात आणायचंय.
पडणार, पण यांच्या होत नाही.
आणि बरं हे बघितलं का, हे जे असं आहे ना अक्षर बारीक, डोळे दुखायचं नाही ना, आकडे चुकत्यात पुढं नाही केलं तर. आतलं आकडे कुठलं काय समज. आता हे जवळ जवळ नाव आहे, कधी कधी अरे हे नाही कुस्ती असं लक्ष देत नाही, लय बारीक बघावं लागतंय.
हे लय किचकट काम.
एक शक एक शगडाव वा, अजूनही लोक पहा. हो आता हे चालू आहे, 1 2 3 4 या कुस्त्या.